नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. जेव्हा श्री गजानन महाराजांची भक्ती सेवा पारायण करत असतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की आपण महाराजांची निवड केली आहे, परंतु खरे जर का पाहिले तर महाराजही त्यांच्या भक्तांची निवड करत असतात. जो भक्त अतिशय प्रामाणिक असतो त्यांच्या भक्तीमध्ये, त्यासोबतच ज्या भक्ताचा भाव अतिशय शुद्ध असतो आणि जो भक्त महाराजांच्या चरणाशी अतिशय शरणागत असतो त्या भक्तांची महाराज निवड करतात. जेव्हा आपण श्री गजानन महाराजांचं नामस्मरण करतो, पारायण करतो किंवा त्यांची कुठलीही भक्ती सेवा करतो तर आपल्याला असं वाटतं की आपण महाराजांना निवडलं आहे, परंतु आपण महाराजांना निवडत नसतो, महाराज आपल्याला निवडत असतात. आपण महाराजांची किती सेवा करतो आहोत किंवा किती सेवेचा डोंगर आपण महाराजांच्या समोर ठेवत आहोत, किती पारायण करत आहोत, यामुळे महाराज खुश होत नाही. आपण छोटी पण किती प्रभावशाली, छोटी पण किती अंतर्मनातून किती भक्तिभावाने सेवा करत आहोत यावरती महाराज हे प्रसन्न होतात, यावरती महाराज हे आपली निवड करत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की महाराजांची कृपा आपल्यावरती कशी होते, महाराज भक्तांची निवड कशी करतात आणि महाराजांची कृपा झाल्याच्या नंतर आपल्यामध्ये काय काय लक्षणं दिसायला सुरुवात होते किंवा आपल्यामध्ये काय काय बदल व्हायला सुरुवात होते, या सगळ्यांबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. आपल्याला नेहमी असं वाटत असते की महाराजांची आपण भक्ती करत आहोत, सेवा करत आहोत, पारायण करत आहोत, म्हणजे महाराजांनी आपली निवड केली आहे. परंतु महाराज आपली निवड करत असतात, आपण महाराजांची निवड करत नसतो. कारण आपण बघतो की महाराजांच्या मंदिरामध्ये भरपूर जण जातात, दर्शनासाठी जातात, महाराजांचं पारायण करतात किंवा महाराजांबद्दल ऐकतात, महाराजांचे अनुभव ऐकतात, परंतु सगळ्यांच्याच हृदयामध्ये महाराज असतात असं नाही. महाराजांची कृपा होण्यासाठी आपलं मन अगोदर स्वच्छ असावं लागते, त्यामध्ये अहंकार नसावा लागतो. महाराजांचं गणित हे खूप काही वेगळं आहे. महाराज जेव्हा आपल्या भक्तांची निवड करतात तेव्हा ते त्या भक्तांचं मन बघतात, त्या भक्ताचं मन किती स्वच्छ आहे, अंतर्मनातून तो मला किती हाक देतो आहे किंवा त्याच्यामध्ये संपूर्ण शरणागत भाव आहे का, या सगळ्या गोष्टींवरती महाराजांची निवड ही अवलंबून असते. म्हणजे महाराज प्रत्येकांच्याच हृदयात असतात असं नाही, आपल्या आजूबाजूला नाही तर तुम्ही बघा की कितीतरी लोक आहेत जे गजानन महाराजांचं करतात, परंतु त्यांना अनुभव येत नाही किंवा त्यांच्यावरती त्यांची कृपा होत नाही. परंतु जेव्हा महाराजांच्याबद्दल आपल्या मनामध्ये शरणागत भाव असतो, महाराजांची आपण भक्ती सेवा अतिशय मनापासून करतो, म्हणजे भलेही तुमच्याकडून खूप पारायण करणं न हो किंवा महाराजांच्या मंदिरामध्ये रोज जाणं न हो, परंतु सतत महाराजांना आठवणे, महाराजांचं नामस्मरण करणे एवढं जरी आपल्यामध्ये असलं तरीसुद्धा महाराजांची कृपा ही सतत आपल्यासोबत असते. आणि महाराजांची एकदा कृपा झाली की आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे लक्षणं दिसायला लागतात. जसं आपल्यावरती झाली हे कधी समजायचं, जेव्हा आपल्यामध्ये काहीच अहंकार राहत नाही, कुठल्याही गोष्टीचा गर्व राहत नाही, प्रत्येक गोष्ट ही महाराजांनी दिलेली आहे, हे सगळं काही जे आहे ते महाराजांचं आहे. हा जो शरणागत भाव असतो त्या शरणागत भाव आहे किंवा ही जी शरणागती आहे, एवढ्या शरणागत भावनेने आपण महाराजांची भक्ती सेवा करतो की महाराज हे सगळं काही तुमचं आहे, हे सगळं काही तुम्ही दिलेलं आहे, मी तुमचं आहे किंवा हे सगळं काही तुमचं आहे. जेव्हा आपण एवढ्या शरणागत भावनेने महाराजांची भक्ती सेवा करतो तेव्हा महाराजांची कृपा आपल्यावरती होते, तेव्हा आपल्या अंतर्मनामध्ये महाराज राहतात. म्हणजे महाराजांची जी योजना आहे ती अदृश्य स्वरूपाची आहे, ती आपल्या समजण्याच्या पलीकडे आहे. म्हणजे महाराज काही काही भक्तांची निवड ही खूप लवकर करतात, काही काही भक्तांना सेवा करत असताना किंवा भक्ती करत असताना उशीर लागतो. तर महाराज ज्या भक्तांची निवड करतात त्या भक्तामध्ये काहीतरी क्षमता असतात किंवा त्या भक्ताचं मन हे अतिशय स्वच्छ असते, अंतरंग स्वच्छ असतो, तो संपूर्णपणे महाराजांना शरण गेलेला असतो. त्या भक्तांची महाराज निवड ही लवकरात लवकर करतात. ते भक्ती मार्गामध्ये येतात, ते सेवेमध्ये येतात, त्यांना जगाचं भान राहत नाही. म्हणजे कुणी काही करो, आपण सतत महाराजांचं नामस्मरण करत राहायचं, महाराजांच्या भक्तीमध्ये लीन राहायचं. आता एखाद्या भक्तांची निवड कधी करतात, जेव्हा त्या भक्तांची पूर्वजन्माची पुण्याई असते किंवा त्या भक्तामध्ये काहीतरी क्षमता असते, भक्त संपूर्णपणे महाराजांना शरण गेलेला असतो, अशी भक्तांची महाराज लवकरात लवकर निवड करतात. मग सांसारिक लोक आहोत, प्रापंचिक लोक आहोत, आपल्याला संसार करावा लागतो, आपल्याला व्यवहार करावा लागतो, परंतु हे सगळं करत असताना देखील आपण समोरच्या व्यक्तीचा अगोदर विचार करतो. आपण स्वार्थी बुद्धीने कुठलेही काम करत नाही किंवा समोरच्याला काय वाटेल, समोरच्याचा मनाचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा महाराजांची कृपा आपल्यावरती झाली आहे असं समजावं. कारण की आता जेव्हा आपण कधी काही गोष्टी करत असतो तेव्हा माणूस हा फक्त स्वतःचा विचार करत असतो, कारण त्याचा स्वभावच असा असतो की आपण स्वतःचा विचार अगोदर करतो आणि समोरच्याचा विचार नंतर करतो. परंतु जेव्हा आपण समोरच्याचा विचार करून कुठली तरी कृती करतो तेव्हा आपण आपलं मन हे स्वच्छ व्हायला सुरुवात होते, आपलं अंतरंग स्वच्छ व्हायला सुरुवात होते आणि आपण म्हणजे महाराजांच्या शिकवणीवरती चालण्याचा प्रयत्न करतो तेव्हा महाराज ही आपली निवड लवकरात लवकर करतात. काही काही भक्तांचं असं होतं की खूप सेवा करतात, नामस्मरण करतात, अतिशय मनातून करतात, तरीसुद्धा महाराज त्या भक्तांची निवड ही खूप उशिरा करतात किंवा महाराज हे त्या भक्तांवरती कृपा खूप उशिरा करतात. तर त्यामागे देखील महाराजांचं एक अदृश्य नियोजन असते. महाराजांचं गणित हे आपल्या समजण्याच्या पलीकडे असते, महाराजांचे नियोजन हे आपल्या समजण्याच्या पलीकडे असते. त्यामुळे आपण जे करत आहोत त्यामध्ये आपण सातत्य ठेवावं. आपण नामस्मरण करतो आहे किंवा पारायण करत आहोत किंवा महाराजांची भक्ती करत आहोत त्यामध्ये सातत्य ठेवून आपण भक्ती मार्गाने जाण्याचा प्रयत्न करावा आणि महाराजांच्या शिकवणीवरती चालण्याचा प्रयत्न करावा, तेव्हाच महाराजांची कृपा ही लवकरात लवकर आपल्यावरती होते. आणि एक वेळ योग्य वेळी महाराज हे बरोबर त्यांची कृपादृष्टी आपल्यावरती ठेवतात. महाराज हे योग्य वेळ आल्याच्या नंतर आपली निवड नक्की करतात. त्यामुळे आपण जे करत आहोत त्या गोष्टीमध्ये आपण सातत्य ठेवणं देखील तेवढंच गरजेचं असते. जेव्हा महाराजांची कृपा आपल्यावरती होते तेव्हा आपल्या स्वभावामध्ये बदल व्हायला सुरुवात होते, आपला राग जो आहे तो शांत होतो, आपलं मन हे महाराजांकडे लागते, महाराजांच्या नामस्मरणामध्ये आपलं मन लागते, महाराजांच्या सेवेमध्ये आपलं मन लागू लागते. म्हणजे बाकीचं जे जगातल्या ज्या गोष्टी आहेत ते आपल्याला मिथ्या वाटतात. आपण महाराजांच्या सेवेमध्ये जास्तीत जास्त रममाण होतो. महाराजांजवळ आपले आले की आपल्याला शांतता मिळते, एक आत्मिक समाधान मिळते, आनंद मिळतो. ह्या सगळ्या गोष्टी जर का आपल्या बाबतीत होत असेल तर समजावं की महाराज आपल्यासोबत आहेत, महाराजांची कृपा आपल्यावरती झाली आहे किंवा महाराजांनी आपली निवड केली आहे. महाराजांची हे सगळे कृपा आपल्यावर झाल्याच्या नंतर महाराजांच्या नामस्मरणामध्ये सातत्य ठेवणे गरजेचं आहे, महाराजांची सेवा करणे गरजेचं आहे, महाराजांचं पारायण करणे गरजेचं आहे आणि महाराजांबद्दल कृतज्ञता असणे खूप गरजेचं आहे. म्हणजे असं नाही की महाराजांची कृपा माझ्यावरती आहे म्हणून आपण सगळ्यांना सांगत सुटायचं.
किंवा त्या गोष्टीचा अहंकार बाळगायचा किंवा गर्व बाळगायचं, हे सगळं न करता महाराजांबद्दल कृतज्ञता असणे खूप गरजेचं आहे की महाराजांची कृपा माझ्यावरती आहे. आणि माझं तर असं म्हणणे आहे की तुम्ही जी काही सेवा करत आहात, तुम्ही जी काही भक्ती करत आहात ती जगाला सांगण्याची गरज नाही. कारण की खरंच कधीच आपण काय करत आहोत हे जगाला सांगू नये. म्हणजे आपण असं म्हणतो ना की झाकली मुठी 1.25 लाखाची असते, ती तशीच ठेवावी. कारण जगामध्ये आपण डिंडोरा पिटण्यात काही अर्थ नाही. आपण भक्ती करत आहोत, सेवा करत आहोत, त्यामध्ये एक तर सातत्य असणे आणि ती कुणाला न समजू देणे हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आपण आपली शांततेने आणि आपल्या घरातल्या व्यक्तींपर्यंतच ते असावं, म्हणजे आपल्या घरातल्या व्यक्तींनाच ते माहीत असावं. बाहेर आपण जगाला सांगण्याची गरज नाही. कारण की सगळ्यांच्याच मनामध्ये महाराज नसतात, सगळ्यांच्याच हृदयामध्ये महाराज नसतात, सगळ्यांवरतीच महाराजांची कृपा झालेली नसते. मग अशा कंडिशनमध्ये काय होतं की जगाला त्या गोष्टी कळत नाही, कारण की आपल्या आणि महाराजांमधल्या त्या गोष्टी असतात. समोरच्या ज्या व्यक्तीला आपण ह्या सगळ्या गोष्टी सांगत असतो त्या व्यक्तीला त्याचा लवलेश देखील नसतो, त्या व्यक्तीला त्या गोष्टी समजतही नसतात किंवा त्याची जी बौद्धिक पातळी आहे, आध्यात्मिक पातळी आहे तेवढी ती उंचावलेली नसते. त्यामुळे आपण कुणाला काही न सांगता, त्या गोष्टीचा अहंकार न बाळगता, त्या गोष्टीचा गर्व न बाळगता महाराजांबद्दल फक्त कृतज्ञता भाव आपल्या मनामध्ये असणे, शरणागत भाव आपल्या मनामध्ये असणे हे गरजेचं आहे. त्यामुळे आपण जी काही भक्ती करत आहोत, सेवा करत आहोत ती आपल्यापर्यंत आणि आपल्या घरच्यांपर्यंतच मर्यादित असावी. म्हणजे त्या आपल्याला आणि आपल्या घरच्या लोकांना माहीत असलं की बस, बाहेर बाकी कुणालाही काही सांगण्याची गरज नाही. कारण की कसं होते की त्याच्या सेवेचं प्रदर्शन न करणे हे गरजेचं आहे. कारण की कुणाची नजर कशी आहे आपण काही सांगू शकत नाही. आता किती जणांना ही गोष्ट किती जण मान्य करतील माहीत नाही किंवा किती जण या गोष्टीवरती ॲग्री होतील हे माहीत नाही, परंतु आपण सांगू शकत नाही कुणाची नजर कशी आहे, कुणाची नजर कशी नाही. त्यामुळे आपण आपल्या सेवेचं भक्तीचं प्रदर्शन न केलेलं बरं आहे. त्यामुळे आपण आपल्या सेवेचं भक्तीचं प्रदर्शन कधीही करू नये. त्यासोबतही कुणाबद्दल कंप्लेंट करू नये की याने असं केलं किंवा त्याने तसं केलं. कंप्लेंट न करता आपण आपली भक्ती सेवाही करत राहावी, कुणाची निंदा नालस्ती करू नये. आपण जेव्हा महाराजांची भक्ती सेवा करतो त्यामध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी देखील आवर्जून पाळायला हव्यात. त्यासोबतच महाराजांचे नित्यनियमाने सेवा करणे, त्या नामस्मरणामध्ये सातत्य ठेवणे, पारायणामध्ये सातत्य ठेवणे आणि महाराजांची भक्ती सेवाही करत राहणे, शरणागत भावनेने भक्ती सेवाही करत राहणे. कारण महाराजांना आपलं काही नको, महाराजांना हवी आहे ती फक्त आपली भोळी भक्ती. आणि आपण जेवढ्या भोळ्या भक्तीने महाराजांची सेवा करू, पारायण करू, नामस्मरण करू, महाराजांना तेवढेच गरजेचं आहे. कारण की महाराजांना आपल्याकडून दुसरं काही नको. महाराज हे भोळे शंकर आहेत आणि जेवढ्या भोळ्या भक्तीने महाराजांची सेवा नामस्मरण करू तेवढ्याच भोळ्या भक्तीने महाराज हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि महाराजांची कृपादृष्टी ही सदैव आपल्यावरती राहते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.